परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाचा पदग्रहण व पदनियुक्ती प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम संपन्न झाला. परभणी आज पाच जानेवारी रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न मुंबई, डिजिटल मीडिया परिषद मुंबई व परभणी जिल्हा मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडिया जिल्हा व महानगर यांच्या वतीने नवनियुक्त पदाधिकारी यांचा पदग्रहण व नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. शहरातील अतिथी हॉटेलच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस सुरेश नायकवाडी होते, तर विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे हे होते. यावेळी मंचावर परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, भारतीय जनता पार्टीचे नेते सुनील देशमुख, परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमाने, पत्रकार संघाचे गणेशजी पांडे, महानगर अध्यक्ष शिवशंकर सोनवणे, डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष शेख इफ्तेखार, महानगर डिजिटलचे अध्यक्ष तथा आयोजक राहुल वैवाळ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांच्या वतीने लोकनेते विजय वाकुडे, सोमनाथ सूर्यवंशी तथा पत्रकार मुकेश चंद्रकार यांना दोन मिनिटं उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मनोगत व्यक्त करताना हत्तीअंबिरे म्हणाले की पत्रकार संघ अंतर्गत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची ही निवड करण्यात आली आहे. पत्रकारांच्या प्रश्नांचा आवाज उठवण्यासाठी संघटनाने एकत्रितपणाने सर्वांनी सोबत घेऊन काम करू शकते. डिजिटल मीडियासारख्या क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना संघटनेच्या माध्यमातून संधी देण्यात आली आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. पत्रकारांना येणाऱ्या कुठल्याही अडचणींना माझा नेहमी सहकार्य असेल, मी नेहमी सोबत आहे, असे म्हणत त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोप करताना सुरेश नायकवाडी म्हणाले की पत्रकार संघाच्या माध्यमातून महारा महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. डिजिटल मीडिया कार्यरत असणाऱ्या पत्रकारांना संघटनेत सामावून घेत संधी देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील नूतन कार्यकारिणीची निवड करणे खूप सोपे होते. सर्व एकदिलाने काम करतात. संघटना वाढविण्यासाठी व सभासद नोंदणी करण्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न क करत राहावे व पत्रकारांच्या हिताचे विविध उपक्रमासाठी पुढाकार घ्यावा, असे त्यांनी यावेळी आवाहन केले. उपस्थित मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकारी यांच्या कार्यक्रमाचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. यानंतर मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सर्व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महानगर डिजिटलचे कार्याध्यक्ष अमर गालफाडे यांनी केले, तर आभार डिजिटल मीडियाचे महानगर अध्यक्ष राहुल वैवाळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महानगर डि डिजिटल मीडियाचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.